अन्नपूर्ण गौराया, माहेरवाशिणींना आशीर्वाद देणाऱ्या उभ्या गौराया, बसलेल्या गौराया, खड्याच्या गौराया अशा विविध गौराया तुम्ही पाहिल्याच असतील. भोर तालुक्यातील कर्नावड या गावात कुडपणे पाटील परिवारातील आम्ही तिघी युवतींनी स्वयंपाकघरात कार्यरत अशा अन्नपूर्णा गौराया साकारल्या आहेत. मी स्वतः डॉक्टर स्नेहल सनी कुडपणे पाटील, कुमारी मृणाल कुडपणे पाटील आणि सौ अंकिता कुडपणे पाटील या तिघींनी हा लक्षवेधी देखावा साकारला आहे. वेगवेगळ्या संकल्पना घेऊन आम्ही प्रत्येक वर्षी गौराया साकारत असतो. यातले हे तिसरे वर्ष. स्वयंपाकघरात स्वयंपाक करताना रमून गेलेल्या गौराया पाहताना आपली नजर हटत नाही. भाकरी करणारी गौराई, ताक घुसळणारी गौराई देखील तुम्ही बघू शकता. दोन बालके देखील जेवताना तुम्ही मूर्ती स्वरूपात बघू शकता. हे पारंपरिक खेड्यातील घर, घरातील सरंजाम तुम्ही बघू शकता. जणू काही ग्रामीण प्रदर्शनच बघत आहे असे वाटत आहे. मी स्वतः डॉक्टर स्नेहल सनी कुडपणे वैद्यकीय क्षेत्रात कार्यरत आहे. कुमारी मृणाल कुडपणे IT क्षेत्रात कार्यरत आहे आणि सौ अंकिता अशा आम्ही तिघी प्रत्येक वर्षी हौशेने अशा नवनवीन संकल्पना घेऊन येतो.
सुंदर मनकारी, पंचानन मनमोहन मन जन सुखकारी, शतकोटी बीज.